जय महाराष्ट्र मंडळी, आज आम्ही असा व्यवसाय घेऊन आलोय जो तुम्ही घरातून करून महिन्याला तीस ते चाळीस हजार रुपये कमवू शकता आणि तयार झालेला सर्व माल हा कंपनीच तुमच्याकडून विकत घेणार. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व काही अडचण असल्यास कमेंट करा. आजचा व्यवसाय ब्रश पॅकिंग व्यवसाय होणार आहे. या व्यवसायासाठी मशीन व पॅकिंग साहित्य व ब्रश हे सर्व कंपनीच तुम्हाला देईल व तयार झालेला माल हा कंपनीच तुमच्याकडून विकत घेईल. या व्यवसायासाठी कंपनी तुमच्याकडून कसल्याही प्रकारचे पैसे घेत नाही. हा व्यवसाय तुम्ही तुमच्या घरातून सुद्धा चालू करू शकता. कंपनी तुमच्या घरी येऊन कच्चा माल देईल व पॅकिंग केलेला माल हा कंपनीच विकत घेणार. ही कंपनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते. तुम्हाला पण या कंपनीसोबत काम करायचे असेल तर लगेच खाली दिसत असलेले सबस्क्राईबचं बटन दाबा व कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा लिहा. धन्यवाद.